मैत्रिणींनो, सर्वांचं अगदी खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा ब्लाऊज कटींग आणि स्टिचिंग बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा माझ्या असे काटवाले हे दोन साधे सिंपल ब्लाऊज आले होते, त्याचा तुम्हाला कटींग पण दाखवते आणि स्टिचिंग पण दाखवते स्टेप बाय स्टेप. या ठिकाणी दोन्ही पण ब्लाऊज बघा आपण सोबत कट करणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे बघा बॉर्डरवरती आपण बॉर्डर ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित सारख्या खालच्या साईडने, तर आपण बघा कमरेच्या साईडने इथं पाठीमागचा भाग आपण काढणार आहोत बघा, आणि एका साईडने बाहीचा. दुसरे सिंपल ब्लाऊज असतात आपण कुठं पण काढू शकतो, पण असे बघा काठाचे असतात ना, तर आपल्याला बघा एका साईडला पाठीमागचा भाग आणि एका साईडला बाहीचा भाग टाकायला लागतो. जिथं आपली बघा फोल्डिंग बाजू आहे तिथे व्यवस्थित एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे. आता इथं मी माप हे करून घेतलं आहे, लिहून घेतलेलं आहे, पण याचे ऑलरेडी मी पॅटर्न पण तयार करून ठेवले आहेत. पण आपल्याला उंची किती पाहिजे आहेत, कारण पॅटर्नची उंची आपली कमी किंवा जास्त असते, त्याच्यामुळे इथं ब्लाऊजची फक्त उंची आपल्याला तयार 12 ठेवायची आहे. मी 1 इंच एक्स्ट्रा करून घेतला आहे बघा, म्हणजे उंची 13 इंच घेतली आहे. इथं आपण पॅटर्न मी इथं 32 साईजचा काढून घेतलेला आहे, तिथं तुम्ही बघू शकता. हाय तसाच ठेवायचा आहे आणि ड्रॉ करून घ्यायचा आहे, याच्याने आपली कटिंग एकदम सोपी जाते. इथं शिलाई मार्जिनसुद्धा मी ॲड केलेलं आहे. इथं शिलाई मार्जिन मी फक्त 1.5 इंच याच्यामध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही 2 इंचसुद्धा ठेवू शकता, कारण ज्या नवीन शिकत असतात त्यांना जास्त शिलाई मार्जिन लागतं. आता इथं बघा पॅटर्नवरच आपण गळ्याची उंची वगैरे कमी जास्त पण करू शकतो. आता इथं पुढचा गळा आहेत ना, त्याची उंची थोडीशी मला कमी करायची आहे पुढच्या गळ्याची. तर बघा इथं आपण काय करायचं आहे, वरती मी अर्धा इंच कमी करणार आहे, तर आपण काय करायचं आहे इथं खालच्या साईडने थोडंसं वाढून घ्यायचं आहे बघा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपण कमी जास्त करू शकतो, कुठं कमी करायचं कुठं जास्त करायचं हे. आता तुम्हाला वाटतं इथं मुंड्यामध्ये कमी पडेल, पण आता आपण शिवताना बघा कमी जास्त झालं तर ते सारखं व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. इथं अर्धा इंच बघा गळ्याची उंची आहे ती कमी केली आहे, कारण ब्लाऊजचीच उंची कमी आहेत ना म्हणून. आता कटोरी वगैरे ते आपण आहे तसंच ठेवायचं आहे, इथं कटोरीला काय नाही वाढवायचं. आता इथं आपण बघा क्रॉसपट्टी पण आपण कट करून घेतली आहेत. तुम्हाला जर कोणाला पेपर पॅटर्न जर पाहिजे असेल तर कमेंट नक्की सांगा, मी तयार करून पाठवून देईन तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये. आता बाई आपल्याला घ्यायच्या आहेत. आता इथं बाई आपण बघा जरी मी इथं माप टाकलं तिथं बघा खालती वरती आहे, एक पीस मोठा आहे आणि एक पीस छोटा आहे, तुम्हाला इथं बघू शकता. त्याच्यामुळं कटिंग करताना व्यवस्थित आधी चेक करून घ्यायचं आहे तुम्ही.
जी खालची आहेत ना कापड त्याच्यावर माप टाकलं आहे, कारण नंतर एक्स्ट्राची बाई मी कट करून घेणार आहे शिवताना, तुम्हाला दिसेलच. जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला हे करून घ्यायचं आहे. साधा ब्लाऊज जर असला आपण 2 इंच शिलाई माझे म्हणजे फोल्डिंगसाठी पुढं हात शिलाईसाठी लागत असतं, पण या ठिकाणी बघा तिथं बॉर्डर आहे, त्याच्यामुळे फक्त मी अर्धाच इंच याला फोल्ड करणार आहेत, बाकीचं एक्स्ट्राच आहे ते कट करून टाकणार आहेत. पण तुम्हाला माप घेताना दाखवलं मी बिना अस्तरचे जे ब्लाऊज असतात ना त्याच्यासाठी, कारण बाईमध्ये बघा आपण 1 इंचाची पट्टी हे करतो हात शिलाईसाठी आणि अर्धा इंच अगोदर फोल्डिंग करतो आणि अर्धा इंच शिवण्यामध्ये टोटल आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा लागत असतं. तर चला आता इथं आपण कटिंग करून घेणार आहोत व्यवस्थित अशी. आता इथं आपण क्रॉस पट्टी आपण 2 काढणार आहोत, कारण जर कापड जर कमी असेल तर एकच काढायची, कापड जर जास्त असेल तर 2 काढायचं, कारण हा मोठा ब्लाऊज पीस होता, मला वाटतं 1 मीटर तरी असेल. तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग पण नंतर बघू शकता शिवल्यानंतर कशी दिसते, एकदम परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. आणि तुम्हाला कटिंग पण दाखवली कशी आपण करू शकतो ब्लाऊजचे पॅटर्न असतात ते मोठे किंवा छोटे असेल तर आपल्या ब्लाऊजची उंची कशी वाढवायची कमी कशी करायची ती या व्हिडिओमधून तुम्हाला समजलंच असेल. कुठं कमी केलं तर कुठं वाढवायचं आपल्याला इथं आपण व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा कापड कमी जास्त असताना आपण एकाच मापात जर जास्त ब्लाऊज असेल तर मागं पुढं कापड असतं, त्याच्यामुळं आता तुमचे एक पार्ट छोटा एक पार्ट मोठा असं झाला तर मग आपली ब्लाऊज शिवताना एकदम हे होतं, व्यवस्थित बसत नाही. मग काही पार्ट छोटे होतात काही पार्ट मोठे होतात, त्याच्यामुळे पूर्ण ब्लाऊज बिघडतं. त्याच्यामुळे कटिंग करताना एकदम व्यवस्थित करायची. आता इथं बाई मोठीच आहे त्याच्यामुळे एक्स्ट्राच मी कट करून टाकणार आहे, कारण 1 मीटरचा ब्लाऊजचाही आहे तो, तुम्हाला शिवताना कळेल बघा. आता या ठिकाणी आपण डबल काढायचे आहेत ना, म्हणून तुम्ही बघा कापड असं फोल्ड करून घेतलं डबल. कापड जर कमी असलं कोणी सिंगलच काढतं आणि खालच्या साईडने बघा कमरेच्या साईडने पट्टी हे करून ना हात शिलाई पण करतात. पण आपल्याकडे भरपूर सारं कापड पडलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता.
आपण अशा पद्धतीने दोन्ही ब्लाऊजचे एक एक कशा क्रॉस पट्ट्या काढून घेतल्या आहेत। अशा पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे। बाकी तुम्हाला स्टिचिंगमध्ये दाखवते काय करायचं ते। चला त्या ठिकाणी बघा आता आपण हा ब्लाऊज शिवून बघू। आता इथं साईड पार्टला बघा कटोरी अशी ठेवायची व्यवस्थित, जास्त खेचायची वगैरे काहीच नाही, व्यवस्थित अर्धा इंच मार्जिन पकडायचं आपल्याला आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने। आता या ठिकाणी बघा हे टोक आहेत ना, हे थोडंसं क्रॉस होतं म्हणून बघा या टोकावरती हे टोक ठेवायचं आहे बघा, जिथं आपण शिलाई पकडलेली आहेत ना तिथून। आता इथं 2.5 इंचाचा टक्स टाकून घ्यायचा आहे, रुंदीला 1.5 इंचाचा टाकायचा आहे। आता इथं सवय असल्यामुळे मी अंदाजे टाकते, तुम्ही मोजून सुद्धा घेऊ शकता। अशा पद्धतीने बघा एकदम मध्यभागी सेंटरला आपली कटोरी येत असते। आता हा पार्ट बघा योगपट्टीचा, योगपट्टी क्रॉसपट्टी काही पण बोलू शकता। अशा पद्धतीने ठेवायचा आहे बघा व्यवस्थित सरळ, एकदम सोपी पद्धत आहे बघा ही क्रॉसपट्टी लावायची, कारण ज्यांना नवीन शिकत असतात त्यांना ते रोल करा परत त्याच्यातून बाहेर काढा, ती झंझट नाही आहेत बघा। अशी पण फिनिशिंग छान येते। याच्यावरती बघा एक दाबटीप देऊन घेऊ आपण। आता दुसऱ्या साईडचं सुद्धा बघा ते कापड थोडंसं फोल्ड असल्यामुळं ते थोडंसं एक्स्ट्राचं ते पार्ट झाला आहे तो कट करून घेतला मी। दुसरीसुद्धा आपल्याला सेम बघा कटोरी खालती ठेवायची, साईड पार्ट वरतून ठेवून व्यवस्थित न खेचता आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। ही पण बघा कटोरी सेम त्याच पद्धतीने आपण फोल्ड करायची। 2.5 इंचाचा टक्स टाकायचा उंचीला, रुंदीला 1.5 इंचाचा, अशा पद्धतीने डबल शिलाई करून घ्यायची आहे। एक्स्ट्राचं ते आहे थोडंसं कापड कट करून घ्यायचं आहे। जे बघा कटोरीचे टोकं असतात ना ते आपल्या साईडला ठेवायचे बघा, असं जॉईंटचे जे पार्ट असतात ना ते एका साईडला ठेवायचे बघा। अशा पद्धतीने आपल्याला योगपट्टी ती जॉईंट करून घ्यायची आहे, त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग वगैरे छान येतं। चला तिथं बघा थोडंसं एक्स्ट्राचं असलं तर ते कट करून घ्यायचं।
बघा कटोरीचे दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले आहे। आता याला पट्ट्या आपण जॉईंट करून घेऊ। तर इथं बघा मी 2 इंचाची पट्टी घेतली आहे, उलटी ठेवायची कटोरीचा पार्ट खालच्या साईडने थोडीशी फोल्ड करायची आणि सुईच्या बाजूने बघा डबल फोल्ड करायची। याच्यावरती आपण बटन लावणार आहेत, बटन पट्टी आहे अशा पद्धतीने बघा। आता दुसऱ्या पार्टला बघा तो पार्ट आहे कटोरीचा सुईचा ठेवायचा, पट्टी थोडीशी अर्धा इंच फोल्ड करायची आणि जिथं आपला बघा योग पट्टीचा जो पॉईंट आहेत ना तिथं थोडीशी हलकीशी आपण चून घ्यायची आहेत, म्हणजे हा कापड आजच्या साईडने फोल्ड होतो ना तर व्यवस्थित बसती हे पट्टी आहेत ती आपली काच पट्टी। इथं डबल फोल्ड करून घ्यायची आहे, नेक्स्ट शिलाई देऊन घ्यायची आहेत बघा अशा पद्धतीने। चला या ठिकाणी बघा आज दोन्ही पण पट्टी एकावरती एक ठेवायची आपल्याला, चेक करायचं पट्टी कुठं कमी जास्त आहेत का, जेवढी असेल तेवढी एक्स्ट्राची। बघा इथं अशी आपल्याला मार्जिन आखून ना कट करून घ्यायचं आहे, म्हणजे बटन पट्टी आणि काच पट्टी आहे ती खालती वरती होणार नाही। आता हा पाठीमागचा भाग आहे बघा इथं। आता गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, वरती आपल्याला 2.25 घ्यायचा आहे बघा इथं 2.25 बरोबर उरला आहे, 3 इंच शोल्डर आहे आपलं। आता ही खालची कमरेची पट्टी आहेत ना आपली गळ्याची, ती मला बघा 4 इंच ठेवायची होती म्हणून मी 4.5 वरती हे करून घेतला आहे आणि गोल आकाराचा असा गळा कट करून घेतला आहे। गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही चौकोनी सुद्धा घेऊ शकता, गोल घेऊ शकता। याला पायपिंगच करायची आहे त्याच्यामुळं हा ब्लाऊज शिवायला अजिबात काही टाईम लागत नाही, अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये हा ब्लाऊज पूर्ण तयार होऊन जातो, कारण मोटरवरती शिवते आणि साधा सिंपल आहे त्याच्यामुळे जास्त वेळ वगैरे लागत नाही शिवायला हा ब्लाऊजला, तुम्ही बघतच असेल। आता या ठिकाणी बघा आपण पट्टी कट केली 2 इंचाची, थोडीशी कमी आहे, याला जॉईंट देऊन घेऊ आपण एक दाबटीप पण देऊन घ्यायची म्हणजे। आता खालती बघा आपण अर्धा इंच कापड आपण पकडायचं, जिथं डिझाईन नाही त्या साईडला बघा खालती सरळ शिलाई मारून घ्यायची। जे आपले टक्स आहेत ना टाकलेले त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हलकीशी प्लेट टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस ही पट्टी फोल्ड करतो वरच्या साईडला ना तर व्यवस्थित बसते, ब्लाऊजवरती वगैरे पण जात नाही, काहीच नाही। एक दाबटीप देऊन घेतली आहेत बघा। आणि जे पाठीमागचे टक्स आहेत ना ते आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गळ्याच्या खालतीच ठेवायचे आहे, जास्त वरती जाऊन द्यायचे नाही।
आधी थोडंसं एक्स्ट्राचं कापड बघ मध्ये आजच्या साईडनं होतं ना, ते कट करते ना एकदम जाडसारखं वाटतं म्हणून थोडंसं मी कमी करून घेतलं बघा. ही पट्टी आहे ना आजच्या साईडची. आता या ठिकाणी बघा आपल्याला 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपण इथं हात शिलाई करणार आहोत. आता बघा आपलं पाठीमागचा सुद्धा भाग तयार झाला आहे, पुढचे भाग पण तयार झाला आहे. बघा असे व्यवस्थित उलटे ठेवायचे. पाठीमागचा भाग खालचा सरळ आहे आणि कटोरीचे पार्ट आहे ते आपण उलटा ठेवायचं. अशा पद्धतीने डायरेक्ट आपण आजच्या साईडने सरळ शिलाई मारून घेतली आहे. डबल डबल शिलाई लॉक करून घ्यायची. आता आपण एक चेक करायचं आहे बघा, हे पार्ट आपले बघा कटिंग करताना आपण गळा कमी केला त्याच्यामुळं कमी जास्त होऊ शकते. इथं बघा मुंड्यामध्ये कमी पडणार नाही, व्यवस्थित सारखं चेक करून घ्यायचं दोन्ही पण साईडने. नंतर आपले काखेतले पण पॉईंट खालती वरती होणार आणि मुंड्यामध्ये पण ब्लाऊज फिटिंग होणार, त्याच्यामुळे या लहान लहान चुका आहेत ते आपण चेक करून घ्यायच्या आधी. आता या ठिकाणी बाई बघा आपण थोडीशी अर्धा इंच फोल्ड केली, कारण आता इथं 2 इंच जर फोल्ड केली तरी पूर्ण डिझाईन आहे ती दिसणार पण नाही, त्याच्यामुळं फक्त अर्धा अर्धा इंच पुढची फोल्ड केली. आता दोन्ही बाईंना बघा शिलाई मारून घेतल्या आहेत. आता खालची एक बाई सुईची ठेवायची आणि एक उलटी ठेवायची, अशा पद्धतीने बघा आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता इथं बघा आपली जेवढी बाई लांबी आहे तेवढी मोजून घ्यायची पुन्हा. आता इथं 4 आहेत, बघा आपण 4ची बाई अर्धा इंच शिलाई मार्जिन तुम्हाला दाखवते बघा मी, अर्धा इंच आपल्या शिलाईसाठी. इथं बघा आपली दंडघेर म्हणजे बाई घेर अशा पद्धतीने बघा बाई कट करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, किती पण मोठी बाई असू द्या अगदी परफेक्ट बसते. इथं आपलं शिलाई मार्जिन बघा घेतलं आहेत मी, जेवढं असेल तेवढं 1.5 2, इथं मी 1.5 इंच घेतलेलं आहेत बघा. पुढचा शेपसुद्धा कट करून घेतला. तर पुढच्या शेपला बघा आपण अशा खुणा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण शिवताना समजतं बघा, शिवायला पण सोपं जातं आणि आपल्या लक्षात पण राहतं. याला खुणा केल्या असले बघा, आता बघा खुणा केला आहे लगेच समजतं आपल्याला हा पाठीमागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे. व्यवस्थित बघा परफेक्ट आपली बाई कटिंग झालेली आहे.
हे चेक जर केलं ना आपले काखेतले पॉईंट वगैरे पण व्यवस्थित सारखे आहेत एकदम सेम टू सेम, मग कुठेही ब्लाऊज खालती वरती पण होत नाही. बाईला सुद्धा आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे या ब्लाऊजची शिलाई किती आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. मी या ब्लाऊजची शिलाई फक्त 80 रुपये घेते. एरियानुसार शिलाई कमी जास्त असते, काही ठिकाणी 60 पण असते, काही ठिकाणी 100 पण असतील. आता मी घरामध्ये शिवते म्हणून इथं 80 रुपयेच घेते, आता दुकानामध्ये 100 रुपये शिलाई आहे या ब्लाऊजची. तुम्हाला अजून ब्लाऊज कटिंगचे वगैरे डायरेक्ट पेपरवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं दोन्ही पण आपल्या बाई आहेत बघा, जॉईंट झाले आहेत. आता आपण फिटिंग करून घेणार आहोत बघा. अगोदर ब्लाऊज बघा सरळ व्यवस्थित ठेवायचे. हे काखेतले पॉईंट आहे एक तर खालच्या साईडने ठेवायचे किंवा वरच्या साईडने ठेवायचे आणि एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. थोडंसं एक्स्ट्राचं असेल ते सरळ कट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा सरळ ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहेत बघा आपल्याला. आता आजच्या साईडने बघा एक दाब टीप देऊन घेऊ आपण दोन्ही पण साईडने. या पद्धतीने फिटिंग केली तर आपली फिटिंगची शिलाईसुद्धा एकदम सरळ येते, काखेतले पॉईंट पण एकदम व्यवस्थित येतात आणि फिनिशिंग पण ब्लाऊजला एकदम छान येते. चला या ठिकाणी बघा आपली दाबटीप पण देऊन झाली आहे. आता फिटिंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे बघा, तुम्हाला दाखवते. या ठिकाणी जेवढं आपलं कमर आहेत ना तेवढं मोजून घ्यायचं आहेत बघा. इथं आता 28चं कमर आहे तर बघा इथपर्यंत आपलं 28 आलं आहे. आता पुढे बघा किती इंच उरलं आहे, आपलं 4 इंच उरलं आहे तर याचे 4 भाग करायचे म्हणजे 1 इंच. इथं कमरेकडे बघा आपण 1 इंचावरती एक निशाण लावून घ्यायचं आहे. इथं बघा छातीचा आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे 8 इंचावरती अशा पद्धतीने. इथं बाई बघा आपली जेवढे आहेत तेवढे टाकायचे आहे. इथं 11 इंचचे आहे तर 5.5 इंचावरती इथं मी खूण करून घेतली आहे बघा. अशा पद्धतीने आपली एकदम सरळ शिलाई येते फिटिंगची सुद्धा. मध्ये आपण शिलाई मार्जिन ठेवला आहे त्याच्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा इथं आपण पट्टी आहे बटन पट्टी ती सोडून द्यायची आहे. मग आपण चौथा भाग टाकायचा आहे छातीचा 8 इंचावरती. आता इथं सुद्धा बघा आपण 1 इंचावरती अशी जर ब्लाऊजची फिटिंग जर केली तर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आपला बसतो. चला आता मध्ये आपण शिलाई मार्जिन सोडला आहे त्याच्यामध्ये आपण 2-3 शिलाई टाकून घेऊ.
आता बऱ्याच टाईम पायपिंग पण केली, म्हणजे ब्लाऊज फिटिंग पण झाली. पण मला जे जसं आपल्याला सोपं वाटतं ना तसं ब्लाऊज शिवायचं. मी कधी पण पायपिंग शेवटीच करते. आता इथं तुम्ही बघू शकता आपले काखेतले पॉईंट तुम्ही बघा किती व्यवस्थित आले. हे बघा एकदम तंतोतंत सारखे आले आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. तर अजून आपल्याला पायपिंग करायची आहे, तर पायपिंगसाठी सुद्धा पट्ट्या कशा कट करायच्या ते तुम्हाला दाखवत आहे बघा. एकदम सरळमध्ये आपण पट्ट्या कट नाही करायच्या, असं तिरकस कापड ठेवायचं उरेबमध्ये. इथं सव्वा सव्वा इंचाची आपण पट्टी बघा इथं मी कट करून घेतल्या आहे तिरकस अशा. याच्याने आपली पायपिंग वगैरे उलटी पडत नाही आणि छान येते. पट्ट्या किती पण छोट्या असू द्या, फक्त आपल्याला तिरकसमध्ये कट करून घ्यायच्या आहे. आता या पट्ट्या बघा आपण अशा जॉईंट करून घ्यायच्या आहे, तुम्हाला दाखवते चला. बघा अशी एकावरती एक ठेवायची क्रॉसमध्ये. बघा अशा पद्धतीने या पट्ट्या आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो रोज. तर तुम्हाला कुठले व्हिडिओ जास्त बघायला आवडतील ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी बघा आपली पट्टी पण कट झाली आहे. पुढच्या साईडला थोडीशी सरळ कट करून घ्यायची आहे. इथं फोल्ड करायची आपण अर्धा इंच अशी. ब्लाऊज व्यवस्थित सरळ ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे सुईच्या बाजूने. पट्टी आपल्याला खालचं ब्लाऊजचं कापड खेचायचं नाही, फक्त पट्टी आहे ती थोडीशी हलकीशी खेचायची आपल्याला. याच्याने आपली ब्लाऊजची पायपिंग आहे ती एकदम मस्त येते, म्हणजे लूज वगैरे पडत नाही. लूज जर पडले तर आपला गळा वगैरे उतरतो, म्हणून थोडीशी हलकीशी खेचायची पट्टी. पूर्ण गळ्यावरती बघा आपल्याला लावून घ्यायची आहे. इथं एक्स्ट्राची कट करून टाकली आहे, थोडीशी फोल्ड केली. आता इथं बघा एक्स्ट्राची जी पट्टी आहे ना आपण ती फोल्ड करायची अशा पद्धतीने आणि कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे पायपिंगची. बॅकग्राऊंडचा थोडासा आवाज येत असेल गाड्यांचा वगैरे, कारण जवळच रोड आहे त्याच्यामुळं. या ठिकाणी बघा आता आपण काय करायचं आहे, कापड असा आजच्या साईडने करायचा, वरून ही पट्टी फोल्ड करायची. जेवढी आपल्याला जाड किंवा बारीक पाहिजे ना पायपिंग तेवढी आपल्याला ठेवायची आहेत बघा.
अगदी बरोबर व्यवस्थित, फक्त कापड आपल्याला व्यवस्थित पकडत चालायचा, आपोआप पायपिंग तयार होत चालते। इथं काही खाचे वगैरे मारायची सुद्धा गरज येत नाही, काहीच नाही कट वगैरे मारायची पायपिंगला, कारण आपण क्रॉसमध्ये कट केलेली असते। जे आपला खाचा असतो ना बघा शिलाईचा, आपण जॉईंट करून फोल्ड केलं कापड, त्या खाच्यामध्ये आपली जी सुईची आहेत ना शिलाई गेली पाहिजे, म्हणजे पायपिंग एकदम व्यवस्थित गोल अशी येते। तुम्हाला दिसलं जवळून दाखवते मी। या ठिकाणी बघा आता आपली पायपिंग सुद्धा झालेली आहेत। अशी शिलाई लॉक करून घ्यायची आहे। तुम्हाला जवळून दाखवते एकदम मी आपली पायपिंग कशी आली आहे हे तुम्ही बघू शकता। आजच्या साईडने सुद्धा फिनिशिंग बघू शकता। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। आणि दुसरासुद्धा ब्लाऊज बघा मी याच पद्धतीने शिवून घेणार आहे। तुम्हाला व्यवस्थित दाखवते कॅमेऱ्याने बघा जवळून फिनिशिंग वगैरे आपल्या ब्लाऊजची। हे बघा एकदम सरळ व्यवस्थित आपली शिलाई वगैरे पण येते आणि फिनिशिंग पण बघा। जरी आपण बघा योगपट्टी कशी लावली तर याच्या आजच्या साईडने पण फिनिशिंग बघा आणि वरच्या साईडने पण बघा। या पद्धतीने खूप लवकर ब्लाऊज तयार होतं। तर इथं दुसरासुद्धा ब्लाऊज बघा मी शिवून घेतला आहे, कारण आपण दोन्ही पण ब्लाऊज सोबत कट केले। हा पण बघा आणि तो पण बघा, याची फिनिशिंग वगैरे। इथं आपण प्रेस वगैरे सुद्धा अजून काही केलं नाही, काहीच नाही ब्लाऊजला। चला तर मग भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद सगळ्यांना।